पहिली पोपटी आणि पहिली मजा. तर नमस्कार मंडळी, मी गोरक्ष पाटील आणि पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत. तर आज आमची पहिली पोपटी आहे आणि पोपटी करायला आलोत आम्ही. तर सर्वजण पेंडा वगैरे आणतात, पेंडा टाकतात, कारण की मस्त अशी अर्धा तास ते 25 मिनटं व्यवस्थित जर जळली तर ती चांगली शिजतोय आणि पुढे कशी शिजली ती पण तुम्हाला दाखवतो. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा कशा प्रकारे आजची पोपटी आपली होतोय ती. तर पोपटीसाठी आपला राज डबा तोडतोय, कापतोय, तोडत नाही कापतोय.
इथं असून बल नाही, इथं बल पाहिजे.
तिकडे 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 व्हिडिओ तिकडे.
आमच्या दाराशी बसली शांतबाई.
तर डब्यामध्ये जुना तेल होता, तो चिकट होता, त्यामुळे तो डब्यामध्ये अशी कागद जाळून टाकली जेणेकरून तो तेल आहे तो जळून जाईल.
तर पोपटीसाठी लागणारी हा पावट्या शेंगा वाळ तर भात कापणीनंतर लगेच होत नाही, पण भात कापणीच्या नंतर वाल लावले जातात आणि मग ते डिसेंबर ते जानेवारीपर्यंत येतात. तर आपल्या पोपटीसाठी चिकन, अंडे आणि पावट्या शेंगा आणि त्यासोबत आपल्याला लागणारा मामोडाचा पाला.
मग काय आता काय पूजन करू, पूजन करू काय?
तर हा आपला कुक अक्षय पाटील. तर प्रत्येक वेळी हा बनवत असतो आणि याच्या हाताला एकदम मस्त अशी चव आहे. तर कशा प्रकारे पोपटी भरतोय आपण बघूया. तर पहिला तर मामोड्याच्या पाल्याचा टाकतो, नंतर मग शेंगा टाकतो, त्यानंतर मग पुन्हा पाला टाकतो, त्याच्यावर केळीचा पान आणि त्याच्यावर चिकन.
अरे पाणी काढला होता.
असा म्हणजे जो डबा आपला पॅक होत नाही तोपर्यंत हा थर लावत असतो, जेणेकरून चिकन शेंगा आणि अंडी मस्त अशी शिजून जातील.
तो आता बोल कोणला अरे रात पाणी काढला मीडियम काढला एवढा पाणी कधी झाला? मसाल्याचा एवढा पाणी
तर प्रत्येक थर मस्त स्टेप टू स्टेप हा भरतोय आणि बघायला किती आपली पब्लिक बघा.
मसाला लागला नाही, पुन्हा लागला. दही आधीच पाणी झालं, दही अजून पाणी बस बस, जास्त नको टाकू.
तर आज धमाल असणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला देखील समजेल पोपटी करताना कशी धमाल असतोय.
चिकन थर जास्त नको मारू. हो, त्याला पाणी मारू नाही. तो डेंजर आलाय, तो काय पण टाकायला झाला.
टाक बांबू टाक. बाबा टाक नाही तर कसले गाणे ऐकतो?
चिकन नको टाकू, चिकन नको, शेंगा टाकतो.
मला चिकन वास मारेल तो. वास मारायसाठी काय आणलं? चिकनला वास बरोबर नाही तो शोभा नाही. याचा वास आला तर चालेल.
या माझ्याकडे त्यांची खासियत बांबुड्याला भारी चव येईल उलट, एवढा मीठ टाकला असता.
नाही, याचा वास काय त्याला एवढा काय वाटलं दादा बरोबर बोललेला. या मामोड्याना आणि या मामोड्यान जाम फरक आहे.
हो, त्यांचा तर अजिबात काय राहिलाच नाही.
वासच गोर येते यो मामोडा बघ.
यो जाम झालेला आहे मामाकडे दोन्ही.
ये ना, एक काम कर, मग खाली टाक सगळा, मग तुला पाहिजे तो उचल.
हे राज, त्याची पार्टी देस, त्याची तुला पेपर राईस हमेशा देस, खाऊ दे खादस सोबत.
बरोबर आहे.
आता आता काम ते कोणाकडे बस किती वरती ठेवू 50 रुपये दे नंतर 50 रुपये.
आता नाही, आता कुठं? उद्या गुरुवार आहे. उद्या ए, उद्या संगत आहे.
हा उद्या सांगा. संगत गेली उरत, संगत गेली उरत नातू.
आयला बेकार आहे यार. पाणी बाळूनी आजाला दिलेच नाही बरं.
जरा पिशवी सगळं टाक.
दे अरे आम्हाला चाला जेवायला. बाळू सांगतो. अरे तो खाईल म्हणजे दे. थोडं कशी
तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय की अक्षय पोपटी भरतोय, पण त्याला सांगणारे 10 जण आहेत.
याला भरण्या दिल्या.
थांब थांब तिला
जसा बोलतात करतो एक जण आणि सांगतात 10 जण.
काय झालं?
तर अक्षय भरतोय आणि त्याला राज आणि धनंजय त्याला शिकवतात की पोपटी कशी भरायची. याही तर कधी आयुष्यात पोपटी भरली तर नसेल,
रस्ता पाहिजे का सांग?
थांब
काय बनवली सुद्धा नसेल, तर
कुठं लावू तू? पाण्याला साईडला नाही तर
रस्ता पाहिजे
गुरु तो गुरु असतो.
जास्त केला नाही तर तुटला मग. साईडला पाण्याला लाव. येऊन केली तर घे बांबुडा घ्या. पाण्याला म्हणजे ते कुठं बाहेर बाहेर नाही येणार, चिपकणार नाही.
अरे परत कशी
लाव साईडला.
तर आजचा जो चिकन आहे तो मॅरिनेट धनंजयने केलाय. तर त्या चिकनच्या पातेल्यामध्ये एवढा पाणी आहे, तर अक्षय बोलतो की नक्की पाणी ठेवलास की रसा बनवलास त्याचा. तर आपण बघतोय कशा प्रकारे पोपटी तो स्टेप बाय स्टेप भरत आहे. तर आपला डबा पूर्ण होत आलाय, तर डबा रेडी झाल्यावर आपण वशिनीकडे घेऊन जाऊया. तर आमच्याकडे लोखंडी डब्यामध्ये पोपटी लावायचा कारण हाच, कारण आमच्याकडे मडके वगैरे तर नाही भेटत, त्यामुळे डबा आपला तेल संपल्यावर त्याचा एकच भंगारवाल्याला विका, नाहीतर मग पोपटीसाठी तरी ठेवा. तर पोपटीसाठी आमच्याकडे जास्त डबा यूज केला जातोय. तर मग आता निघालोय गाडीवर वशिनीकडे. आणि आमच्या गावात तर सुका गवत पेंढा जे आपल्या भात कापणीनंतर होतोय तो तर मिळणार नाही, कारण की आमच्या गावात शेती नाही, त्यामुळे आम्ही निघालोत वशिनीकडे. तर आलो तिथे, डबा असा पेंढा खाली ठेवून त्याच्यावर ठेवला जातोय आणि मग सर्वकडं त्याच्यावर पेंढा टाकून त्याला आग लावली जाते. तर बघूया कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप सर्व जी पद्धत आहे ती करतो आम्ही ते.
किती वाजले? हा मला लागू तर दे. अरे 5 मिनिट मागे.
वाला आहे सुटलाय वरती टाक, खालची वरती करायचा.
अक्षता चल खाली. वर्षी सुरुवात खाली करायची असेल पण तू काय रे, वर्षी सुरुवात करायची खाली. लावू टायमर, करू टायमर.
पहिले खालची सुरुवात, वरची सुरुवात. तुम्हाला माहित आहे नाही?
नाही नको थांब, पूर्ण पेटू दे.
नको थांबा जरा पेटू दे.
जातो दे मस्त बता, एक नंबर धुवे के साथ.
या धनंजयच्या नादी लागतात.
लावते मी. बरं झालं जा जा होय.
तर मंडळी, तुम्ही जर कोकणमध्ये जर आलात तर भात कापणीनंतर इकडं जो पोपटीचा सीझन चालू होतोय तो एकच नंबर असतोय.
नाही नाही, आवाजच तसा आहे.
कारण की आमच्या इकडची मुलांना तलमल असते भात कापणीनंतर, ती म्हणजे एकच, पोपटी कधी लावतो आणि कधी खातो. तर आमचा देखील तेच होत होता, त्यामुळे आमचा पण बरेच दिवसातून प्लॅन होत होता. तर आज आमचा अचानक झाला आहे. तर आम्ही आलो तर वशिनीच्या इथे डबा घेऊन पोपटी लावायला. तर या रोडला आज कमीत कमी कधी 7-8 पोपटे आपल्याला दिसतात लाईनशीर लावल्यात, पुढे मागे पुढे मागे असं करून. तर पुढे देखील भरपूर पब्लिक आहे आणि आपला मला वाटते डबा रेडी झालाय, तर बघूया.
झाली काय? मग पालटा.
मस्त आली, मस्त आली.
मस्त आलाय, मस्त की.
वास तर कडक आलाय. सवारी दिल खो गया, दिल खो गया.
झाली.
झाली, मस्त आली, वास कडक आलाय.
झाली ना अक्षय?
मीठ कमी पडलाय. अरे थांब, तो केली का पण?
तर पोपटी रेडी झाले आणि आलो आम्ही वशिनी ब्रिजच्या इथे.
बस.
तर आम्ही घरून कापड आणला होता, त्याच्यावर पोपटीचा डबा खाली करतो. तर या तुम्ही पण आमच्यासोबत पोपटी एन्जॉय करा.
सध्या जास्त नको करू. करतो बस.
हा, टाक तू बघ, तू बघतोस काय खाली वरतून बघत आहे. गरम आहे गांड्या.
बस बस बस, जरासं हे कर बस.
बघी होता तो.
हा बस सध्या. कशी झाली पोपटी?
एकदम छान.
एक नंबर ना?
हो, अक्षय पाटील.
तर तुम्ही पण या आणि आमच्यासोबत मजा करा.
उपटा सगळे.
आला रे आला, पोपटीचा सीझन आला.